मी विनंती करतो भाऊ काका दारवळकर, आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान संपन्न करावा. दशावतार क्षेत्रातील एक मोठं नाव नारद म्हटल्यानंतर विठ्ठल गावकर हे सर्वांना सुपरिचित आहे, पण त्याचबरोबर मत्स्यगंधा या नाटकातील पराशर असो, द्रौपदी वस्त्रहरण या नाटकातील धर्म असो, भरत भेट या नाटकातील भरत असो, अशा अनेक भूमिका ज्यांनी आपल्या अष्टपैलू कलाकारीच्या आणि अदाकारीच्या जोरावर गाजवल्या. आणि त्याचबरोबर अधांतरी हे झुले नभांगण आणि कृष्णा पवार यांच्या कॅसेटमधील हर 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 नटेश्वरा करुणानंद नटेश्वरा, त्याचबरोबर नमन तुला गणराया यासारखी अनेक अजरामर नाट्यगीतं दशावताराला आणि भारताच्या त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या मराठी संगीताला ज्यांनी दिले, विठ्ठलजी गावकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर व्हावा. आजच्या तरुण पिढीला ही नावं सुद्धा माहिती नसतील, पण दरवर्षी या नाट्यप्रयोगाच्या निमित्तानं अशा काही गुणवंत कलाकारांचा सन्मान करण्याचा मी प्रयत्न करतो. जी नावं आज आजच्या पिढीला माहिती नाहीये, ती नावं ऐकायला स्वतः ते कलाकार सुद्धा नाहीयेत, मात्र जिथे कुठे असतील तिथे आज त्यांच्या आत्म्याला नक्कीच शांती मिळेल की एवढं वर्ष झाल्यानंतर सुद्धा आजही त्यांची आठवण करणारे, आठवण काढणारे नाट्यप्रेमी वालावलमध्ये आहेत. हे पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर स्वर्गात सुद्धा त्यांचे डोळे नक्कीच पाणावतील.
लक्ष्मीनारायणाच्या चरणी नतमस्तक होऊन मी फक्त थोडक्यात माझे दोन शब्द तुम्हा रसिकांसमोर सांगतोय. गेली 35 वर्ष मी दशावतार क्षेत्रात नारद ही भूमिका केली. मी माझा आवाज प्रत्येक रसिकांच्या घरोघरी आहेच, तरी पण मी मोठा नाही. मला जर मोठं केलं ते माझ्या प्रेक्षक वर्गानं केलेलं आहे आणि त्याच्यामुळे या माझ्या कलेत मी आवडता ठरलेलो आहे. ज्यावेळी मी दिल्लीला गेलो त्यावेळी दिल्लीची सुप्रसिद्ध गायिका श्रुती सरोडकर या टीचरने मला बोललेलं, गावकर तुमची दशावताराची पट्टी कुठची? मी म्हटलं पांढरी चार. काय म्हणता काय पांढरी चार? ती पण गायिकाच होती. पांढरी एक मध्ये गाताना खरोखरच माझ्या आवाजाला मला ताण द्यावा लागतो आणि तुम्ही पांढरी चार मध्ये गाता. त्यावेळी मी त्यांना सांगितलं, मी म्हटलं ईश्वरी देणगी आहे आणि म्हणूनच पहिली मी कॅसेट काढली ती भगवंताची करणी आणि ती कॅसेट अजूनही लोकांसमोर आहे. काही का असेना या देवाची मी सेवा केलेली आहे आणि या देवासमोर या अनेक मान्यवरांनी माझा सत्कार केलेला आहे. तो माझा नसून हा तुमचा आहे असं समजून मी माझे दोन शब्द पूर्ण करतोय.